हे आपलं ऊस बांधून घेतलाय, पाणी द्यायला चालू आहे. खताचा डोस दिलाय. अशा प्रकारे पाणी सोडलंय आपण नळ्यातनं, असं ड्रीपच्या नळ्यातनं पाणी सोडलं. हे असं भिजतंय सगळ्या सऱ्या शेवटपर्यंत भिजतंय, पण पूर्ण माती भिजते. हे आपली चालली खोलीमध्ये खडपण टाकायचं. तर हे बघा असं खडपण टाकलं, एवढं जास्त टाकावं लागतंय ह्याला. परत ह्याच्यावर पाणी टाकायचं आणि हे चोपून घ्यायचं, नंतर फरशी टाकायची. तर हे असं चाललंय आपलं खडपणाचं काम. आता इकडचं सामान आहे ते इकडं टाकायचं, वर खडपण टाकलंय जास्त. हे सगळं उचलायचं, इकडं मांडायचं, जागा रिकामी होते आणि इथं टाकून घ्यायचे. बाहेर ठेवल्यावर बाहेरनं आत आलं डबल कुटाणा होते, त्याच्यामुळं ही असं केलं जरा सोयीचं घेतल्या इथं. तर चला आपल्याला टाकायचं खडपण. ही ही उंच आहे ना इकडचं, ती काल एका दिवसात टाकलं, ते थोडं आहे ते त्याच्या परवा टाकले. आणि इकडं आपलं तर हे असं खडपण आहे, ह्याच्यातून निघालेली दगड अशी बाहेर टाकली ती. ते बाहेर पण आपल्याला सगळं खडपण टाकून घ्यायचं आहे, कट्टा करायचा आहे. आणि हे सगळं खडपण आहे, हे आपलं दोन टिप्पर आहे. तर एवढं झाले टाकून आणि हे सगळं मी एकटीनंच टाकलं. भरायचं पण, उचलायचं पण, नेऊन टाकायचं पण, हे असं चाललंय काम. बाकीच्यांना पण दुसरी काम आहे ती. हरभऱ्याची दारी धरायला चालू आहे ती. एका तालीतले झाले, दुसऱ्या तालीतलं चालू आहे. अशी काम आहे ती बघा. आणि शेततळ्यातलं पाणी काढायचं चालू आहे. आज दिवसाची लाईट आहे. इकडं पण दोन्ही मोटरा चालू आहे त्या बोरच्या. शेततळ्यातली चालू आहे खाली पाणी द्यायला. चला कामाला लागा. ते आपल्या दोन पाट्या, दोन पाट्यातली एकच पाटी वापरायची, एक जणच आपण टाकणार आहोत त्याच्यामुळं. तर ही खोरं पण लागतंय आपल्याला भरायला. आज हे भरायच्या आधी हे सगळं सामान इकडं वर टाकतो आणि नंतर खडपण टाकायला चालू करायचं.
हे केबल दिवस पाळी असल्यावर केबल जोडायची आणि संध्याकाळी काढून ठेवायची, नाहीतर ही मोटरची केबल चोरून नेते ती चोरती. तर काय करते ती, ही वरचं सोलून काढते ती, आतलं तांब्याची तार आहे ती भंगारवाल्याला ऐकते ती. तर लय वेळ आपल्यासोबत असं झालं आहे, त्याच्यामुळं जेव्हा मोटर चालू करायची का तेव्हाच आपण केबल जोडतो, गरज नसेल तेव्हा आणून टाकतो. असं आहे. ड्रिपची नळी लागणार होती एका ठिकाणी नवीन आणली, तर ती काय अजून जोडली नाही. त्याच्यात खताच्या पिशव्या बिशव्या आहेत ते लागते सगळं. जास्त लोक शेतात असल्यावर जरा लागते पाण्याला, भरून आणता. हे सगळं लागणारं सामान आहे. हे आहे तळवट, खत टाकायचं आहे अजून दुसरीकडं, तर खत कालवायला लागतंय. ही ही आहे चटई, दुपारच्याला जेवताना बसायला घ्यावी लागते. हे आहे दाव, मोटर खराब झाल्यावर वर काढाय सोडायला लागते. त्याला काय म्हणते ती, सोल सोल म्हणते ह्या दाव्याला. हे लोखंड राहिले शिल्लक, ही वर असं पत्र्याला अँगल लावले आहेत आपण खोलीच्या. तर ही बघा, ही कॅमेऱ्याची सौर प्लेट आहे आपली. तर ही अशी सुटून पडली का काय झाली पाण्यात, खराब झाली, शेतात पडली होती, काढली, जोडायची आणि रिचार्ज मारायचा. कॅमेरा चालू होतोय, कॅमेरा शेतात लागतोय. मोटर चालू झाली नाही झाली बघायला. त्याच्यामध्ये ही खिळ आहे, ती हे खिळ पत्रे जोडायला आणलेली ती पत्र्याला लावायला. तर पुढचं काम करताना लागणारच आहे ती. ही आहे बेंड, पाईप तिकडं तिकडं लावायला. ही दोन साकेट येते असली, दोन्हीकडं लागते ते शिल्लक राहिलेलं सामान आहे. हे खुरपं, लय जुनं खुरपं आहे बघा, खराब झालं म्हणून त्या दिवशी दोन खुरपे आणले ते नवीन खुरपी बसले ती ही दोन सत्तर सत्तर रुपयाला. नाही असलं अजून दुसरं आहे सत्तर रुपयाला एक, ही जुनंच आहे, हे पण जुनंच आहे. सत्तर रुपयाला खुरपं घेऊन त्याला शेवटायला वीस रुपये घेतले होते. शेवटायचं म्हणजे कार करायचं, म्हणजे रानातली माती ही फुटती, पाळी बसती त्याच्यासाठी. आणि माती उकरताना जास्त ताकद लागत नाही, काम लवकर उरकतं पटापटा. आणि ही आहे वायर, ह्या वायरला कसली तर वायर म्हणते ती, सुयाची वायर आहे, सुवा सुवा म्हणते ती बघा ह्याला, मला तर माहिती आहे तेवढंच. पण ती बहुतेक पत्र्याला कशाला तर बांधायला ती लागते. हे असलं शेडमध्ये काय तर करायला लागते ती. आणि हे आपलं बिया आहे त्या, काय काय भाजीच्या बिया, धने, ही हे बघा सगळं माळव्याच्या बिया आहे त्या, हे पण सगळं लागतं आपल्याला. हे बल्ब आहे एक शिल्लक आणलाय बाहेर, ह्या ह्याच्यामध्ये बल्ब नवीनच आहे, तर हे पण असं सांभाळून ठेवावं लागेल. रानातल्या वस्तीला सगळंच लागतं ऐन वेळेला, नसल्यावर गडबड होती. तर आपलं पहिलं बल्ब होतं ते बी नेलं चोरून बरं का. आपण काय करता लावतो कामापुरतं, आणि संध्याकाळी इथं राहत नसल्यामुळं काढून ठेवता. ही चटणीचं विसरलं, येळा मशाला जेवण आणल्यावर थोडी चटणी राहिली चांगली, पण हिच्या दुरोळा बसल्या तर ती काय खायची नाही. ही असली कागद आहे ती, ही खरबुजा झाकाय आणलेली होती, ही एक्सपायर झाली, टाकून दिली. ही देवाला लावायला हळद कुंकू, देवाला वात लावायला तेल आहे. ही हँड ग्लोव्ज आणली होती काम करताना घालायला, नको म्हणलं तर लेकरांना दिली ती घरी घाला घाला, म्हणून ही घालून तर काही काम होत नाही, कामच करायला येत नाही. तर आता ती तशी शिल्लक राहिली होती. तर हा एवढा खत आपला घातलेला मिक्स केलेला शिल्लक राहिलेला बरं का, आणि ती शिल्लक राहिलेला असं जपून ठेवावं लागेल. थोडा खत घालायचा ह्याला गव्हाला, तेच त्याच्यामध्ये ही सगळं उरलेलं खालच्या गव्हाला घालायचं, वरच्या तुकड्यात घातलंय. लवकर होईल म्हणलं पण काय हे ठेवायलाच जाते टाईम. चला हे उचलणार कसं, ह्याला पलटी करून टाकावं लागेल. हे एक आपली खुरपी, ही ही ती दोन नवी खुरपी, ती आहे ती जुनी. ही एक गवत काढायला बांधावरचा इळा आणलेला, ती पण नवीनच आहे.
बॉटल इथं खराब झाल्या त्या ह्याच्यात टाकून खराब नाही चांगल्याच होत्या. हे खडपण टाकताना ह्याच्यावर बसली धूळ, ही पण आपण बाहेर टाकून देणार. काडीपेटी पण लागते बरं का शेतात सगळं पेटवायला, देवाला दिवा लावायला. आपल्या शेतात लक्ष्मी आईचं मंदिर आहे शेताच्या खालच्या बाजूला, तर लागते कधी मध्ये. आता उचलून टाकते अशी, थोडं कॅमेरा बंदच ठेवायला लागेल उचलच तर एका हाताने तर काय उचलत नाही. बघा हे पलटी मारून असं वर टाकले, एवढी रिकामी जागा झाली. आणि हे समोरचं ह्याच्यावर पण खत टाकून घ्यायचं, कारण धुळायचं समोर बांगडी पण फुटली ती उचलताना, तरी मी पण उचलत नाही. कामाला लागायचं. हे असं उचलत नव्हतं पण पलटी मारून पलटी मारून टाकलं. हे असं आणलं, पाण्याच्या दोन बाटल्या डबा आणलाय. आज रविवार आहे, बटाटा घालून शाबूची खिचडी बनवून आणली. असं करावंच लागते बायकांना, करावं लागते आपल्या. असं महिन्यातला रास्तेत काय काय परंपरा रूढी पाळावं लागते त्या. तर मी पण केला रविवारचा उपवास, तसं माझा सोमवारचा असते, ह्या महिन्यात रविवारचा पण केला. तर चला आपण चावित आता. आता किती वाजले ते, बारा एकावन्न झाले. तर बारा एकावन्नपासून काम करायचे आणि बघू दुपारची सुट्टी करायची. आणि हे असं खडपण आहे. आता एवढं झालं तुम्हाला दाखवते. काल टाकले, परवा दिवशी थोडं टाकलं होतं आणि काल टाकलं एवढं, तर टाकायचं. चला बाय बाय. काम करताना तर कॅमेरा ठेवायचं नाही, चला आपल्याला करायचे काम. Bye bye.